या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
आळंदीतील श्री माऊलींच्या मंदिरामध्ये जया एकादशी निमित्त मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी झाली आहे. दर्शनासाठी मंदिर परिसर भाविकांनी फुलून गेला असून इंद्रायणी नदीवरील भाविकांची गर्दी दिसून सकाळपासून दर्शनासाठी मोठी गर्दी असल्याचं श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचे व्यवस्थापक ज्ञानेश्वर वीर यांनी सांगितलंय. जया एकादशी निमित्त समाधी मंदिरातील आतमधील परिसरात मोठ्या प्रमाणात फुलांची आरास करण्यात आली आहे. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, आज चोवीस तास, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.